नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या Priti Karale चॅनलचं एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले होते. तर तुम्हाला दाखवायचं काय आलंय यूट्यूबकडून आपल्याला. तर हे बघा, यूट्यूबचं Play बटन आलेलं आहे. जसं Priti Karale चॅनलवर जसं तुम्ही सर्वांनी सपोर्ट केला, तसं अश्विनी कराळे ब्लॉग हे आपण चॅनलला सर्वजण सपोर्ट करा. तर आपल्याला ह्याला खोलायचं आहे, तर आज आलेला आहे. तर बघू आता आपण कसलं आहे ते. तर हे बघा, आमची प्रीती खोलणार आहे तिच्या हातानं. हं. पूर्ण असं आमचं दाखव ना सगळं.
हे आलं खोल. हम्म.
मला चिकट टेप वाटतं.
हम्म.
तर हे बघा मित्रांनो, मला खोलला आहे.
थांब. हम्म.
तर हे बघा काय काय आलंय याच्यात. थांब ना. तर हे बघा युट्यूबचा. तर हे बघा मित्रांनो, किती छोटा आला. गेल्या वर्षी लय मोठे येत होतं, पण आता छोटेच काढलेले आहेत.
त्याला पुसण्यासाठी सुद्धा आले बघ, त्याला पुसण्यासाठी सुद्धा आले.
हे बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आज आम्हाला हे बटन भेटलेलं आहे. प्लीज आता दुसऱ्या चॅनेलवर पण तुम्ही सर्वजण सपोर्ट करा. आणि एक लाख सबस्क्रायबर म्हणजे तेवढी फॅमिली आमची झालेली आहे. आणि दुसऱ्या चॅनेलवर पण भरपूर फॅमिली झालेली आहे, पण तिकडं पण सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळे आम्हाला बटन पण आलेलं आहे.
आज खूप आनंद.
अरे बघा, तुम्हाला काढून दाखवते. बघा किती मस्त आहे. तर हे बटन आणण्यासाठी खूप मेहनत केलेली आहे आम्ही. तर फायनली आलेलं आहे. आणि इकडून पाठीमागून अडकवायचं सुद्धा आलेलं आहे बघा.